आपण कालच्या भागामध्ये बघितलं होतं की राजा शुद्धोधन यांनी आपले जे काही मंत्री आणि पुरोहित होते, तर शेवटचं म्हणून त्या पुरोहिताला आणि मंत्र्याला जे बुद्ध आपल्यापासून दूर जात आहेत हे ओळखून बुद्धाला नमविण्यासाठी किंवा बुद्धाला परत घेऊन येण्यासाठी सांगितलं होतं. आणि त्याप्रमाणे मंत्री आणि जे पुरोहित गेले होते तर त्यांनी बुद्धाला खूप मनवण्याचा प्रयत्न केला, परंतु बुद्धाचा जो काही निर्धार होता तर तो डळमळीत प्रकारचा नव्हता, ठाम होता. त्यामुळं बुद्धानं सांगितलं होतं की मी वापस येणार नाही, आता मी इथून पुढे जाणार आहे आणि माझा जो धर्म उपदेश आहे हे पूर्ण जगाला देणार आहे. तर त्यानंतर ते पुरोहित आणि मंत्री हे राजाकडे गेले. आणि त्यानंतर आज आपल्याला बघायचं आहे की धम्मदीक्षेच्या मोहिमेस पुन्हा सुरुवात. जेव्हा बुद्ध हे आपल्या कपिलवस्तूमध्ये आले होते, आई वडिलाकडे आले होते आणि तिथून परत गेले आणि परत गेल्याच्या नंतर परत बुद्धानं आपलं जे काही धर्म उपदेश होता तर यांची मोहीम चालू केली. तर याच्यामध्ये गंधरकूट पर्वताच्या पाठीमागे राजगृहाजवळ एक खेडे होते, तेथे सुमारे 70 कुटुंबे होती आणि ती सर्व ब्राह्मणाची होती. तर त्या ठिकाणी एक गंधरकूट नावाचं एक पर्वत होतं, म्हणजे पर्वत म्हणजे एक डोंगर होता आणि त्या डोंगराच्या पाठीमागं एक राजगृहाजवळ एक छोटंसं खेडं होतं, छोटंसं गाव होतं आणि तिथं सुमारे 70 कुटुंबे होती. 70 म्हणजे 70 घरं होती समजा त्या ठिकाणी. आणि ती सर्वच्या सर्व घरं कुणाची होती तर ती होती ब्राह्मणाची. या लोकांना आपल्या धम्माची दीक्षा देण्याच्या इच्छेने भगवान बुद्ध तेथे आले आणि एका झाडाखाली बसले. आता भगवान बुद्धाला वाटलं की हे जे 70 घरं आहेत, 70 जे काही परिवार आहेत ब्राह्मणाची, तर या ब्राह्मणाला मी माझी धम्मदीक्षा दिली पाहिजे. त्यामुळं असं वाटल्यामुळं बुद्धांनी त्या मार्गाने जाण्याचं ठरवलं आणि त्या ठिकाणी जाऊन एका झाडाखाली बुद्ध बसले. त्याचे तेजस्वी व्यक्तिमत्व व दिव्य कांती पाहून लोक त्यांच्या भोवती जमले. तेव्हा त्यांनी ब्राह्मणाला विचारले, तुम्ही या पर्वताजवळ किती वर्षे राहत आहात आणि तुम्ही कोणता व्यवसाय करता? आता बुद्ध हे ध्यान धारणा करत एका झाडाखाली बसले आणि त्यांचं जे तेजस्वी काही व्यक्तिमत्व होतं, चेहऱ्यावर जे असणारा स्मित हास्य होतं किंवा एक काहीतरी मिळाल्याचा जे काही आनंद होता चेहऱ्यावर बुद्धाच्या, तर यांचा हे चेहरा बघून तिथं काही जे ब्राह्मणाचे लोक राहत होते त्यांनी बुद्धाला बघितलं आणि बघून त्याने असा विचार केला की हे एवढा मोठा जे तेजस्वी असा पुरुष दिसत आहे किंवा कोणीतरी संत दिसत आहे, कोणीतरी महात्मा दिसत आहे, तर तो व्यक्ती का बसला असावा? यामुळं ते सर्व येऊन त्या बुद्धाला इकून तिकून गोळा उभे राहिले.
आणि हे नंतर जेव्हा बुद्धानं बघितलं तर बुद्धाने त्यांना एक प्रश्न केला की तुम्ही जे या पर्वतापाशी राहता, या पर्वताजवळ तुम्ही राहता, तर या पर्वताजवळ तुम्ही किती वर्षापासून राहता आणि येथे राहून तुम्ही काय व्यवसाय करता, काय कारोबार करता, म्हणजे जगण्यासाठी काही ना काही करावं लागते, तर तुम्ही यासाठी या ठिकाणी काय करता, असं बुद्धाने त्या ब्राह्मणाला विचारलं. यावर त्यांनी उत्तर दिले, आमच्या येथे 30 पिढ्या होऊन गेलेल्या आहेत आणि गुरे ढोरणे पाळणे हा आमचा व्यवसाय आहे. जेव्हा बुद्धानं विचारल्याच्या नंतर ते ब्राह्मण बुद्धाला काय म्हणतात की आमच्या 30 पिढ्या येथे होऊन गेलेल्या आहेत, म्हणजे 30 पिढ्यापासून आम्ही या पर्वताच्या पायथ्याशी राहतो किंवा या गावामध्ये राहतो आणि आम्ही पोट पाण्यासाठी असेल किंवा आमचा जे काही कारोबार असेल तर ते आहे गुरंढोरं पाळण्याचा, म्हणजे हे जे जनावर असतात ना ते जनावर पाळण्याचा आणि तो आमचा व्यवसाय आहे. त्यांच्या धार्मिक श्रद्धेविषयी विचारताना ते म्हणाले, निरनिराळ्या ऋतूनुसार आम्ही सूर्य, चंद्र, पर्जन्य आणि अग्नी यांची पूजा करतो आणि त्यांना होमहवन करतो. त्यानंतर ते काय म्हणाले की धार्मिक बाबतीविषयी किंवा धार्मिक श्रद्धेविषयी जर सांगायचं झालं तर या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळ्या प्रकारची पूजा करतो. तर त्याच्यामध्ये आम्ही सूर्याची पूजा करतो, कधी चंद्राची पूजा करतो, कधी पर्जन्य, पर्जन्य म्हणजे हवामान, हवामानाची पूजा करतो आणि कधी अग्नीची जाळीची पूजा करतो आणि यांच्यापाशी आम्ही होम हवन सुद्धा करतो. म्हणजे ते यज्ञ असते ना, ते जाळ टाकून जे हे करायचे असते ते, तर तसं सुद्धा करतो, असं ते ब्राह्मण त्या ठिकाणी बुद्धाला म्हणतात. जर एखाद्याला मृत्यू आला तर आम्ही एकत्र येतो आणि ब्रह्मलोकात त्याला जन्म मिळावा आणि अशा प्रकारे जन्म मरणाच्या फेऱ्यामधून तो मुक्त व्हावा म्हणून प्रार्थना करतो. म्हणजे जेव्हा आमच्या या पूर्ण गावामध्ये अगर कोणाचं एखादं जर निधन झालेलं असेल, कोणी व्यक्ती मेला जर असेल, तर आम्ही सर्वजण एका जागी मिळून एका जागी येतो, म्हणजे त्यांचं अंतिम हे करण्यासाठी समजा. आणि तसंच जन्म आता हे माणूस समजा या जन्मात आला होता जन्माला आणि त्याच्यानंतर तो वारला, तर वारल्याच्या नंतर तो पुन्हा सुद्धा या जगामध्ये येऊ नये किंवा आजच्या म्हणजे प्रत्येक जगामध्ये बघा दुःख आहे, कष्ट आहेत, तर हे कष्ट आणि दुःख त्याला परत भेटू नये, त्यामुळं तो जन्म फेऱ्याच्या फेऱ्यामधून मुक्त व्हावा किंवा तो डायरेक्ट स्वर्गात जावा, अशा प्रकारची आम्ही सगळेजण मिळून प्रार्थना करतो, असं ते ब्राह्मण म्हणाले. भगवान बुद्धाने उत्तर दिले, हा सुरक्षित मार्ग नव्हे, यापासून तुमचा काहीच फायदा होणार नाही. माझ्या मार्गाचे अनुकरण करणे, खरे श्रमण बनणे आणि निर्वाण प्राप्तीसाठी आत्मसंयमाचा अभ्यास करणे हाच खरा मार्ग होय. आणि ते पुढे म्हणाले, म्हणजे बुद्धानं काय सांगितलं की मी हे जे तुम्ही काय करता तर हे योग्य नाही आहे, म्हणजे यानं कोणाचं काही भलं होत नाही. परंतु जर तुम्ही माझं ऐकलं, माझा धर्मोपदेश ऐकला आणि त्याच्या परीने समजा तुम्ही जर वागले, श्रमण बनले किंवा निर्वाण प्राप्तीसाठी मी ज्या प्रमाणे सांगतो त्याप्रमाणे जर प्रयत्न केले तर मात्र तुमचा जो काही मार्ग राहील तो मार्ग खरा राहील. त्यामुळे मी तुम्हाला काय म्हणतो ते फक्त लक्ष देऊन ऐका, असं बुद्ध त्या ब्राह्मणाला म्हणतात. जे थोतांडाचा अवलंब करून असत्याला सत्य आणि सत्याला असत्य समजतात त्यांना कधीही सद्गती प्राप्त होत नाही. म्हणजे हे काही जे आडान टपूचे जे काही गोष्टी आहेत की असं समजा दगडाला देव मानणं किंवा काही होम हवन करणं किंवा कोणत्या देवाची म्हणून पूजा करणं, तर हे जे काही असे थोतांड आहेत तर अशा थोतांडामुळं माणसानं काय काय माहिती सत्यानं सत्य जे काही सत्य असेल त्याला असत्य करून दाखवतात आणि काही असत्य असेल ते असत्याचं ते सत्य करून दाखवतात. हे अशा गोष्टी आहेत. म्हणजे या जगामध्ये देव नाही आहे, परंतु कोणीतरी सांगतो की देव आहे, म्हणजे खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं हे सांगतात आणि यामुळे आपल्याला कधीही सद्गती प्राप्त होत नाही, म्हणजे चांगला मार्ग आपल्याला कधी सापडत नाही किंवा आपलं काही जे विशेष आपल्या जीवनाला काहीतरी भेटायला पाहिजे ते आपल्याला भेटत नाही. परंतु सत्याला सत्य म्हणून ओळखले आणि असत्याला असत्य माने ही खरे सम्यक दृष्टी होय, हिच्यामुळे तुम्हाला सद्गती लाभेल. आणि ज्या ठिकाणी जे खरं आहे त्या खऱ्याला खरं म्हणणं आणि एखादी गोष्ट खोटी असेल तर त्या खोट्याला खोटं म्हणणं हे म्हणजे सम्यक दृष्टी. सम्यक दृष्टी म्हणजे सांगितलेलं आहे आपल्याला, सम्यक दृष्टी म्हणजे काय की आपली जी नजर आहे तर ही नजर कशी असायला पाहिजे, चांगल्या विचाराची असली पाहिजे. जे विचार दुसरा कोणता यायला नाही पाहिजे, फक्त चांगला विचार आणि त्या दृष्टीने जे आपण बघितलं आहे त्याला सम्यक दृष्टी म्हणतात आणि हिच्यामुळे तुम्हाला सद्गती लाभेल. जगात मृत्यू सर्वत्र आहे, त्यांच्यापासून कोणाचीही सुटका नाही. बुद्ध सांगतात की या जगामध्ये मृत्यू हा अटळ आहे. जे माणूस जिवंत झालेला आहे, जो माणूस जन्माला आलेला आहे तर त्या माणसाला एक ना एक दिन कधी ना कधीतरी मरावंच लागणार आहे. ज्याला मृत्यू नाही असे कोणीही जन्माला येऊ शकत नाही. ही गोष्ट सर्व प्राणी मात्राच्या बाबतीत लक्षात घेणे आणि म्हणूनच जन्म मृत्यूच्या बंधनातून सुटण्याची इच्छा करणे म्हणजे खरी धर्मसाधना होय. त्यामुळं काय म्हणतात बुद्ध त्या ठिकाणी की माणूस आपलं मरण हे अटळ आहे. जे माणूस जन्माला येतो तो कधी ना कधी मरणारच आहे. तर हे माणसानं पहिलं समजून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं प्रत्येक प्राणी मात्र असो की माणूस असो, किड्या मुंग्या असो, कोणतंही जे काही उदयात आलेली वस्तू आहे ही वस्तू कधी ना कधी नष्ट होणारच. तर हे लक्षात घेऊन घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं जन्ममृत्यूच्या बंधनातून सुटण्याची इच्छा करणं हे मात्र खरी धर्मसाधना आहे.
हे शब्द ऐकल्याबरोबर त्या 70 ब्राह्मणांनी श्रमण होण्याची इच्छा प्रकट केली आणि भगवान बुद्धांनी त्यांना अनुमती दिल्यावर त्यांचे मुंडन करण्यात आले आणि ते खरे श्रमण दिसू लागले. आणि हे जेव्हा बुद्धानं सांगितलं की या जीवनाचं सत्य काय आहे, तर हे त्या ब्राह्मणाला, काही ब्राह्मण जे त्यांच्यापाशी आले होते त्या ब्राह्मणाला हे पटलं आणि पटल्याच्या नंतर त्या ब्राह्मणाने लगेच बुद्धाला एक निवेदन केलं की मला तुमच्या संघामध्ये सामील करून घ्या, मला तुमचा अनुयायी बनायचा आहे. आणि त्यानंतर बुद्धाने त्यांना आपलं अनुयायी बनवलं आणि लगेच त्यांनी आपल्या डोक्यावरती केस आहेत हे केस काढून टाकले आणि तो त्या ठिकाणी भंतेजी झाले. नंतर ते सर्व विहाराकडे जाण्यासाठी निघाले. वाटेत त्यांना आपल्या बायका मुलाविषयीचे विचार संतावू लागले, परंतु त्याच वेळी जोराची पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे ते पुढे जाऊ शकले नाही. तर हे ब्राह्मण नंतर बुद्धामध्ये सामील झाले. बुद्धाचं ज्ञान, बुद्धाचं काही जे शिष्य, बुद्धाचे शिष्य बनले आणि शिष्य बनल्याच्या नंतर ते बुद्धाच्या सोबत जाऊ लागले. जाता जाता जोराचा पाऊस आला आणि जोराचा पाऊस आला तर जाता जाता याला प्रश्न पडू लागले, आता आम्ही भिक्षू तर झालो, बुद्धामध्ये सामील तर झालो आणि बुद्धासोबत आम्ही चाललो आहे, परंतु आमचे जे काही घरी बायको असेल, मुलं असतील, काही मंडळी समजा जे काही नातलग असतील, तर हे सर्वजण आमच्याविषयी काय म्हणतील यांचा जे विचार आहे त्यांना भेडसावू लागला. हे विचार ते करत करत समोर जात होते आणि नंतर मोठा एक पाऊस आला, जोराचा पाऊस आला. तर ते जोराचा पाऊस आल्यामुळं मग ते त्या ठिकाणी थांबले. रस्त्याच्या बाजूला सुमारे 10 घरे होती. त्यात त्यांनी आसरा घेण्याचा प्रयत्न केला. एका घरात प्रवेश करताच छपरातून पाऊस गळत होते आणि पावसापासून रक्षण करणे शक्य नाही असे त्यांना दिसून आले. मग आता जोराचा पाऊस आला, मग जोराचा पाऊस आला तर मग माणूस काय करते, जवळच कुठेतरी घुसायचा प्रयत्न करते. तर त्या ठिकाणी 10 घरं होते, तर त्या 10 घरामधून एका घरात ते सर्वच्या सर्व गेले. परंतु ते घर असं होतं की जसं बाहेर पावसामध्ये भिजा लोकांच्या घरामध्ये असं काय सारखंच होतं, म्हणजे पूर्ण घर मधामध्ये गळत होतं. तर त्यामुळं काय झालं की त्या घरामध्ये सुद्धा पावसापासून सुटका करणं किंवा संरक्षण करणं हे त्याला जमलं नाही. जेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, ज्याप्रमाणे घराचे छप्पर साबूत नसले म्हणजे पावसाचे पाणी आत येते व घर गळू लागते, त्याप्रमाणे ज्यावेळी आपल्या विचारावर आपले काळजीपूर्वक नियंत्रण नसते त्यावेळी वासना आपल्या सर्व चांगल्या संकल्पना पोखरून काढतात. आता त्या ठिकाणी बुद्ध काय म्हणतात, आपल्या म्हणजे पाऊस वरून पाऊस पडायला आहे, त्या घरातून बी मधात पाऊस पडायला, सर्व जे भिक्खूगण आहे समजा भिजायले, तर अशामध्ये त्या भिक्खूला बुद्ध काय म्हणतात की हे ज्या घरामधून पाऊस पडायला आहे आणि आपण भिजायलेलो आहे, याच प्रकारचं आपलं जीवन सुद्धा आहे. आणि ज्याप्रमाणे या छतावरचं छप्पर जोपर्यंत आपण चांगलं करणार नाही तोपर्यंत या घरात पाऊस पडण्याचं थांबणार नाही. आणि त्याचप्रमाणे आपले जे काही विचार असतात तर ते विचार जोपर्यंत आपण सम्यक विचार करणार नाही, चांगले वर्तन करणार नाही, तोपर्यंत आपल्या मनातलं काही दुःख असतील, काही वासना असतील तर हे कधी आपल्या म्हणजे आपल्याला सोडून जाणार नाही, असं बुद्ध त्या ठिकाणी सांगतात. हे ऐकून त्या 70 ब्राह्मणाला आपल्या वासना दोषास्पद आहेत याबद्दल जरी खात्री झाली तरी ते संपूर्ण संशयमुक्त झाले नव्हते, तरी ते सुद्धा पुढे जाऊ लागले. आणि नंतर हे जे काही बुद्धाचं जे काही म्हणले तर हे जेवढं ते ब्राह्मण होते त्या ब्राह्मणाला जेवढं कळायला पाहिजे होतं तेवढं कळालं नाही. परंतु आता बुद्धाचा मार्ग आपण अंगीकारलेला आहे, त्यामुळे आपल्याला बुद्धाच्या सोबत जायचं आहे म्हणून तो बुद्धासोबत चालू लागले. पुढे जात असताना एक सुगंधित वेष्टन जमिनीवर पडलेले त्यांनी पाहिले आणि भगवान बुद्धांनी त्याकडे त्यांचे लक्ष वेधण्यासाठी संधी दिली. जरा पुढे गेल्यावर जवळच एक माशाचे आतडे पडलेले आढळले. त्यांच्या दुर्गंधीकडे त्यांनी त्यांचे लक्ष वेधले आणि ते म्हणाले, तर समोर जाता जाता त्या रस्त्यावरती एक सुगंधी असा एक पदार्थ होता, ते बुद्धानं बघितलं आणि त्या सर्व व्यक्तीने बघितला. आणि समोर गेल्याच्या नंतर जे मासे असतात की नाही, मासोळीचे, तर मासोळीचे आतडे त्या ठिकाणी पडलेले होते आणि त्याचा दुर्गंध सुटला होता. तर काही वेळानं बुद्धानं आणि बुद्धासमोरच्या सर्व भिक्खूगणानं ते दुर्गंध येत असलेल्या मासोळीच्या आतड्याकडे त्यांचं लक्ष गेलं. हे दोन्ही घटना त्यांनी बघितल्या आणि त्यावर बुद्धानं मग या भिक्खूगणाला काही प्रवचन दिलं. जो शूद्र आणि निस्वभावाच्या माणसाची संगत करतो त्याची स्थिती दुर्गंधयुक्त पदार्थ हातात धरणाऱ्या व त्यामुळे स्वतः दुर्गंधित होणाऱ्या माणसासारखी होते. तो अधिक अधिक वाईट बनत जातो आणि कोणतेही कारण नसताना दुष्टपणात तरबेज होतो. याचप्रमाणे काय म्हणतो की जो व्यक्ती आहे जो शूद्र आहे, शूद्र म्हणजे जातीचा उल्लेख नाही आहे. ज्या प्रकारे आपण जे जाती पाहिल्या ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र, तर शूद्र म्हणजे काय माहिती आहे का की ज्याचं जे काही मन आहे किंवा तो काहीतरी घाण प्रकारचं काम करतो, घाण प्रकारचं समजा काम करतो, त्याच्यामुळे त्याला शूद्र असं म्हणत गेले. तर असे जे काही शूद्र आहेत किंवा जे काही नीच स्वभाव म्हणजे नीच प्रकारचे काही कामं जे करणारे आहेत, तर या लोकांची जे संगत करतो तर तो संगत करणारा सुद्धा हे त्याच्यासारखा दुर्गंधयुक्त बनतो. म्हणजे एखादा माणूस समजा जर पिदाडा असेल आणि त्या पिदाड्याची संगत जर कोण तिसऱ्या माणसाने एखादी केली तर याची संगत गुण त्याला लागतात आणि ती पिदाडा नसतानाही सुद्धा याच्याकडे बघू बघू तो सुद्धा पिदाडा होतो.
किंवा काही वेगळ्या सवयी असतील, जे घाण सवयी असतात, तर अशी सवय एखाद्या व्यक्तीला असेल आणि त्याची जर संगत दुसऱ्या माणसाने एखादी केली असेल तर याची सवय त्या माणसाला सुद्धा लागते. त्यामुळं ते माणूस सुद्धा दुर्गंधीयुक्त होतो असं बुद्ध या ठिकाणी सांगतात. आणि तो अधिक अधिक वाईट बनत जातो आणि कोणतेही कारण नसताना दुष्टपणात तरबेज होतो. म्हणजे वाईट काय करायचं, दुष्टपणात म्हणजे काय की या जगामध्ये त्याला काय फक्त त्याच्या डोळ्यासमोर फक्त वाईट काय ते दिसते आणि वाईट ते चांगलं दिसते. त्याच्यामुळं जेवढं वाईट आहे तेवढं ते कृत्य करत जाते, जेवढं वाईट आहे तेवढं त्या मार्गाला जात राहते. परंतु ज्याप्रमाणे सुगंधी द्रव्य हातात घेणाऱ्याचा देहही सुगंधित होतो, त्याप्रमाणे शहाणा माणूसही अधिक सज्जन होतो. तो उत्तरोत्तर अधिक ज्ञानी, शीलवान व गुणवान होतो. त्याला या गुणात पूर्णत्व लाभून त्याला संतोष प्राप्त होते. तर या ठिकाणी दुसरं उदाहरण दिलेलं आहे की समजा एखादा व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीनं एखादं सुगंधी द्रव्य, काहीतरी वास येणार, समजा सेंट येणार, वास म्हणजे सेंट, सुगंध येणार, एखादी समजा कोणती तरी वस्तू घेतली असेल किंवा समजा आपण ते उटणे म्हणतो किंवा आपण काही ते स्प्रे म्हणतो समजा, तर हे जर आपल्या अंगावर घेतलं समजा अत्तर समजा, अशा प्रकारच्या काही गोष्टी जर आपल्या हातावर घेतल्या तर आपल्या शरीराचा सुद्धा वास कसा येते, सुगंधितच येते, बरोबर आहे की नाही? सुगंधीचा आपल्या म्हणजे त्या सुगंधीच्या याला आपला स्पर्श झाला म्हणजे आपला सुद्धा वास कसा येते, सुगंधी येते. त्याचप्रमाणे एखादा जर व्यक्ती, हा व्यक्ती अधिक अधिक सज्जन समजा सज्जन असेल आणि त्या सज्जनाच्या सोबत दुसरा माणूस जर एखादा राहत असेल तर त्या माणसाचे गुण त्या माणसावर पडतात आणि ते माणूस दुर्गुण जरी असेल, त्यांच्याकडे गुण चांगले जरी नसतील परंतु सद्गुणाचे गुण त्याच्यावर पडतात आणि तो माणूस सद्गुण होते आणि चांगला होते. आणि त्यामुळं त्या माणसापाशी ज्ञान, तसंच तो माणूस शीलवान बनतो आणि त्याचप्रमाणे तो व्यक्ती अत्यंत गुणवान बनतो असं बुद्ध या ठिकाणी सांगतात. या गाथा ऐकून घरी परतण्याची व वैषयिक सुखात निमग्न होण्याची आपली इच्छा म्हणजे आपल्याला लागलेला कलंक होय अशी खात्री पटल्यावर त्या 70 ब्राह्मणांनी तो विचार सोडून दिला आणि शेवटी ते विहारात आले व काही काळाने त्यांनी अर्हंता प्राप्त केलं. आता जेव्हा ते बुद्धाचे अनुयायी झाले होते 70 ब्राह्मण आणि तो जाणार होते बुद्धासोबत, त्यावेळेस जेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये काही विचार होते की आम्ही तर बुद्धासोबत जाणार आहोत, आम्ही तर गृहत्याग करून जाणार आहोत, परंतु आम्ही गेल्याच्या नंतर आमच्या लेकराबाळाचं काय होईल, आमच्या बायकोचं काय होईल, त्यांना आम्हाला काय म्हणतील, हा जो विचार आहे त्यांना भेडसावत होता. परंतु या ठिकाणी हे दोन गोष्टी सांगितल्या. जेव्हा दोन गोष्टी हे बुद्धाने त्या ब्राह्मणाला समजून सांगितल्या त्यावेळेस मात्र त्यांच्या जे मनात हे विचार होते घरच्यांचे की लेकरं बाळ काय म्हणतील, लेकरं बाळ काय करतील, तर हे विचार पूर्ण निघून गेले आणि एकच विचार त्यांच्या डोक्यामध्ये राहिला की आम्ही फक्त आता हे माणूस नाही आहे, तर आम्ही या बुद्धाचे शिष्य आहोत, आम्ही भंतेजी आहोत, आम्ही भिक्खू आहोत. आणि त्यानुसार त्यांनी फक्त एकच विचार केला आणि ते बुद्धासोबत गेले. आणि बुद्धासोबत गेल्याच्या नंतर तिथं जाऊन काही दिवस तिथं त्या विहारामध्ये राहिले आणि विहारात राहून नंतर त्यांनी अरहंत प्रात पद जे आहे ते प्राप्त केलं.